रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुळजाभवानीचा मस्त असा एक jogwa सादर करणार आहे, तर घ्या या जोगव्याचा आनंद.
मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन, तुळजापूरला जाईन गंगेचं पाणी आणीन, आंबेला अंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन, आंबेला अंघोळ घालीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, तुळजापूरला जाईन साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन ग मग मी माघारी येईन, आंबेची ओटी भरीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, तुळजापूरला जाईन हळद कुंकू घेईन, आंबेचा मळवट भरीन ग मग मी माघारी येईन, आंबेचा मळवट भरीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी, मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन राळ कापूर घेईन, तुळजापूरला जाईन राळ कापूर घेईन, आंबेला ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. आंबेला ज्योत लावीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन पुरणपोळी करीन, तुळजापूरला जाईन पुरणपोळी करीन, आंबेला जेवू घालीन ग मग मी माघारी येईन. आंबेला जेवू घालीन ग मग मी माघारी येईन. आंबेला जेवू घालीन ग मग मी माघारी येईन. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी, मिठा पिठाचा jogwa आना बायानो सत्वरी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी. मला बाई जायाच गुरुवारी ग तुळजापूरच्या बाजारी.
हा तुळजाभवानीचा jogwa मी तुळजाभवानी चरणी अर्पण केला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. तुळजाभवानीचा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो.